JEE, NEET, MHT CETच्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, मुला मुलींकरता स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटामध्येच निश्चित करा. आदर्श शैक्षणिक संकुल विटा, विटा कुंडल रोड.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार प्रकरणी संचालक अटकेत. शैक्षणिक शुल्क परताव्यासाठी पालकांचे पिंपरी चिंचवडमध्ये ठिय्या आंदोलन. विद्यार्थीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांनी एका शैक्षणिक अकादमीच्या संचालकास नुकतीच अटक केली. दरम्यान संचालकास अटक झाल्याने संबंधित अकादमीच्या बाहेर राज्यभरातील संतप्त पालकांनी शैक्षणिक शुल्क परत मिळावेत अशी मागणी करीत ठिय्या आंदोलन केले. एका अकॅडमीत राज्यातील वेगवेगळ्या भागातील विद्यार्थी 8वी ते 12वी पर्यंत शिक्षण घेत होते. विद्यार्थ्यांच्या पालकांनी कर्ज काढून तर कुणी शेतजमीन विकून लाखो रुपये शैक्षणिक शुल्क म्हणून अकॅडमीत जमा केले आहेत. या अकादमीच्या संचालकाला अटक झाल्याने जानेवारी महिन्यापासून अकादमी बंद आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. याबरोबरच विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शुल्क देखील बुडाल्याची भावना पालकांमध्ये निर्माण झाली आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक संस्था सोडल्याचा दाखला मिळत नसल्याने विद्यार्थ्यांना इतर स्कूल किंवा महाविद्यालयात प्रवेश देखील मिळत नसल्याचे पालकांचे म्हणणे आहे. त्यामुळे शेकडो विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान झाले आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त प्रशासनाने तसेच पिंपरी चिंचवड महापालिकेच्या शिक्षण विभागाने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शुल्क परत मिळवून देण्यात यावी अशी मागणी पालकांनी केली आहे. Bureau report, 7 Star News, Vita.